राष्ट्रसंत सेनाजी महाराज आपल्या जीवनामध्ये संगतीचं किती महत्त्व आहे ते एका अभंगातून आपल्याला सांगतात की कुसंगतीने वाढते अज्ञान, जळते हे ज्ञान सत्यमाना. ताक प्राशिता आंबट ढेकूर, मधुर दुधाचा येईल तो. विष प्राशिता मरण येईल, अमृता ते अमर होईल. सेना म्हणे धरा हे चित्ती बोल, ऐसे हे जे सांगितले. राष्ट्रसंत सेनाजी महाराज सांगतात की वाईट लोकांच्या संगतीत आल्यानंतर आपल्यामधलं जे काय ज्ञान आहे, ज्ञान हे जळून जातं आणि अज्ञान वाढतं. ज्या पद्धतीनं ताक पेल्यानंतर आपल्याला आंबट अशी ढेकर येते, परंतु ज्यावेळेस आपण दूध पेतो, दूध पेल्यानंतर आपल्या तोंडाचा मधुर असा वास येतो. आणि त्याच्या पलीकडे जाऊन राष्ट्रसंत सेनाजी महाराज सांगतात की आपण जर विष प्राशन केलं तर मरण आपलं निश्चितच आहे आणि आपण जर अमृत प्राशन केलं तर आपण अमर राहणार आहेत. हे जे मी तुम्हाला पोटतिडकीनं सांगतोय, हे तुम्ही तुमच्या चित्तामध्ये धरा, तुमच्या स्मृतीमध्ये धरा. हे राष्ट्रसंत सेनाजी महाराज आपल्याला 15व्या शतकामध्ये सांगतात की जसं की आपण जर चार मूर्खांची संगत केली तर पाचवी मूर्ख आपण आहोत. आपण चार निगेटिव्ह लोकांची संगत केली तर पाचवा निगेटिव्ह माणूस आपण आहोत. चार अयशस्वी लोकांची संगत केली तर पाचवे अयशस्वी माणूस आपण आहात. आणि आपण जर चार यशस्वी लोकांची संगत केली तर पाचवा यशस्वी माणूस आपण आहोत. चार करोडपती लोकांची संगत केली तर पाचवे करोडपती आपण आहोत. चार उद्योजकांची संगत केली तर पाचवे उद्योजक आपण आहोत. आणि चार जर इतिहास घडवणाऱ्यांची संगत केली तर पाचवा इतिहास घडवणारा माणूस आपण आहोत. आणि मी येतोय राष्ट्रसंत सेनाजी महाराज यांच्या अमृतमय अशा विचार वैभवांचा खजिना घेऊन बीड या ठिकाणी 18 तारखेला मी येत आहे. आणि राष्ट्रसंत सेनाजी महाराज यांचे अमृतमय विचार घेऊन जीवन जगण्याची कला शिकवण्यासाठी, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी राष्ट्रसंत सेनाजी महाराज यांचे विचार प्रेरणादायी आहेत हे सांगण्यासाठी मी येतोय. आपण पण या. धन्यवाद.